टंकलेखनिकाचा पगार कारकुनापेक्षा वीस टक्क्यांनी कमी आहे, तर कारकुनाचा पगार टंकलेखनिकापेक्षा किती टक्क्यांनी जास्त आहे? बघा, हा प्रश्न सोडवण्याची ही ट्रिक आहे. अगदी सोपा प्रश्न आहे. वीस टक्के कमी हा शब्द इथं आलेला आहे, कमी हा शब्द इथं आलेला आहे, त्यामुळे आपण इथं वजाबाकी घेतलेली आहे. जर इथं जास्त हा शब्द आला असता तर आपण इथं बेरीज घेतलं असतं. आता सूत्रात किमती टाकूया. बघा, शंभर गुणुले टक्के आहेत वीस भागिले शंभर वजा वीस, शंभर गुणुले वीस भागिले शंभर मधून वीस गेले ऐंशी राहिले. बघा आता वीस एक वीस, वीस चौक ऐंशी, चार एक चार, चार दोन आठ, खाली राहिले दोन म्हणजे वीस झाले, चार पाच वीस, म्हणजे उत्तर आले पंचवीस टक्के. म्हणजे कारकुनाचा पगार टंकलेखनिकापेक्षा पंचवीस टक्क्यांनी जास्त आहे, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते. राजाचा पगार दरवर्षी पाच टक्क्याने वाढतो. जर त्याचा पगार वर्ष दोन हजार बारा मध्ये दोन वीस हजार होता तर वर्ष दोन हजार चौदा मध्ये पगार किती झाला? बघा, दोन हजार बारा या वर्षामध्ये वीस हजार होता, तर दोन हजार तेरा मध्ये तो पाच टक्क्याने वाढला आणि नंतर दोन हजार चौदा मध्ये सुद्धा तो म्हणजे दोन वर्ष तो पाच टक्क्याने वाढलेला आहे. तर अगोदर आपण पहिल्या वर्षी किती झाला पाच टक्क्याने वाढून ते काढूया. बघा, शंभर पैकी पाच टक्के म्हणजे शंभर, म्हणजे शंभरला पाच रुपये वाढले तर वीस हजारला किती रुपये वाढले हे आपल्याला काढावं लागेल लागेल अगोदर तिरकस गुणाकार करूया. वीस हजार गुणुले पाच भागिले शंभर, वीस हजार मध्ये दोन शून्य आणि शंभर मध्ये दोन शून्य गेले, खाली उरले दोनशे गुणुले पाच. आता दोनशेला पाचने गुणल्यानंतर एक हजार येते, म्हणजे पहिल्या वर्षी पाच टक्क्याने म्हणजे एक हजार रुपये वाढ झाली, म्हणजे वीस हजार अधिक एक हजार बरोबर एकवीस हजार पगार झाला. आता परत दुसऱ्या वर्षी एकवीस हजारच्या पाच टक्केने वाढला, मग शंभरला पाच तर एकवीस हजारला किती? तिरकस गुणाकार करूया. एकवीस हजार गुणुले पाच भागिले शंभर. एकवीस हजार म्हणजे दोन शून्य गेले आणि शंभर मधले दोन शून्य गेले, खाली राहिले दोनशे दहा गुणुले पाच. पाच ने शून्यला गुणले शून्य, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, म्हणजे एक हजार पन्नासची वाढ झाली. बघा मग एकवीस हजारमध्ये आपल्याला एक हजार पन्नास मिसळावे लागतील. बघा एकवीस हजारमध्ये एक हजार पन्नास मिसळल्यानंतर बावीस हजार पन्नास येते. म्हणजे पगार झाला दोन हजार चौदा मध्ये बावीस हजार पन्नास. बघा दोन हजार चौदा मध्ये पगार झाला बावीस हजार पन्नास रुपये, म्हणजे दोन हजार तेरा मध्ये पाच टक्क्यांनी वाढ झाल्यानंतर तो एकवीस हजार झाला आणि परत एकवीस हजारच्या पाच टक्क्यांनी वाढल्यानंतर तो बावीस हजार पन्नास झाला. म्हणजे पर्याय बी हे उत्तर येते.